चलो भाई, देखो अब मैं क्या करता.
चला. फोन देऊन टाक ना.
फोन सांगितलंय.
चल.
ए बाबा, अरे ह्या काय एवढा मोठा, लयच खतरनाक लोका होती बरं का ह्या जुनी. याच्यावरून जर एखाद्याला फेकला डायरेक्ट त्याची पापड मिरचीच होईल. आता जातो इकडं वर, काय पाहून दे बरं, लयच खतरनाक वाटत आहे. यो दादो, ही तोप आहे का तोप आहे. आणि ह्या लोकांना लय बेकार आहे ती, बाटल्या बिटल्या पाणी प्यायला आणि त्याची आणि कुडानी टाकून पळत ती. आता इकडे वर आलोय, अरे अरे अरे, ह्या तर पुरा खतरनाक सिस्टम आहे डायरेक्ट. आणि ह्या लोक काय एवढी लय चालल्या ती, अरे आम्हालाच पाहून द्या.
अबे साले.
आता ह्या मात्र खतरनाक सिस्टम आहे इड, म्हणजे डायरेक्ट दिल खुश. आहा हा, खतरनाक. फक्त एक पोर संग लागत होती, तिच्या गळ्यात हात टाकून मस्त फोटो बिटो काढून नाद केला असता. अरा रा, तेवढीच कमी आहे, बाकी काहीच नाही. नाही तर मग जीवनात सगळा व्यवस्थित चाललाय. आता मंदी जाऊन पाहतो बरं काय नेमका मंदी लय लोक. अरे अरे अरे, काय खाली एवढी लोक वखून पाहा सुटल्या ती, मला नीट पाहून दे बरं. बाबू, अरे अरे अरे, हे पैसे आहेत का पैसे ती देवा. अरे जसं का काय पैशाचा पाऊसच पडला इड. इडल्या लोकांनी नाही का मला गरीब समजून एवढं पोट्यात भरून पैसे द्यावा, मी लय खुश होऊन जाईल. आणि ह्या बाहेर याच्यामध्ये बी आहेत, एवढं जर भेटलं ना दिल खुश हो जाएगा मेरा.